आम्ही ओपन केलेलं आहे आणि त्यासाठी दाखले आवश्यक आहे. एक ठराविकच पिरियड त्याच्यासाठी दिलेला आहे की रजिस्ट्रेशन करताना जे जे काय लागणार आहे त्याची लिस्ट आम्ही इथं बाहेर लावलेली आहे सगळ्यांना आणि ते डॉक्युमेंट तुमच्याकडं ते रजिस्ट्रेशन करताना अवेलेबल पाहिजे. मी आपल्या तहसील विभागाला धन्यवाद देतो की त्यांना ही मोहीम राबवली आणि या आमचं शिवाजी महाविद्यालय निवडलं आणि याच्यामध्ये तुम्हाला लागणारे प्रवेशासाठी लागणारे विविध दाखले आहेत ते इथं मिळ मिळण्याची सोय त्यांना केलेली आहे.
नमस्कार
त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना आम्ही सगळ्या ग्रुपवर टाकलेलंच आहे, आमच्या कॉलेजही असतील, परिसरातल्या महाविद्यालयाने सुद्धा आपापल्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपवरही टाकलेलं आहे.
टच करू ना.
आता सकाळीच एवढा चांगला प्रतिसाद आहे, तर जे जे आपल्याला आवश्यक दाखले आहेत ते इथं मिळण्याची सोय केल्याबद्दल परत एकदा मी महसूल विभागाचा आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या महाविद्यालयामध्ये स्वागत करतो आणि
महाराष्ट्र शासन महसूल विभाग छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शैक्षणिक दाखले शिबिर
यानंतर आदरणीय तहसीलदार साहेब आपले दोन शब्द व्यक्त करतील.
तहसील कार्यालय बार्शी श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी येथे.
नमस्कार. आज शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी महसूल विभागामार्फत यावर्षी आपण संपूर्ण राज्यभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवतोय. खरं तर महाराजस्व अभियान ही जी संकल्पना आहे जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून महसूल विभागामध्ये राबवली जात आहे. महाराजस्व अभियानामध्ये आपण विद्यार्थ्यांना असेल, शेतकऱ्यांना असेल, ज्येष्ठ नागरिकांना असेल, त्यांना वेगवेगळे दाखले देणे असेल आणि इतरही अनेक योजना आहेत जे महसूल विभागामार्फत आपण राबवत असतो. मात्र यावर्षीचा जो महाराजस्व अभियान आपण या ठिकाणी राबवतोय यामध्ये माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांची विशेष संकल्पना होती का विद्यार्थ्यांकरिता आपण वेगळं असं काहीतरी आपल्या जिल्ह्यामध्ये केलं पाहिजे, जेणेकरून आता दहावीचे आणि बारावीचे तुमचे रिझल्ट आलेले आहेत. बार्शीमध्ये तर आपल्याकडे शैक्षणिक संस्था इतक्या गुणवत्तापूर्ण आहेत आणि बाहेरून विद्यार्थी येणार आहेत, आपल्याकडचे विद्यार्थी आहेत आणि वेगवेगळ्या बाहेरील विद्यालयांमध्ये जाऊन तुम्हाला आता भविष्यामध्ये ऍडमिशन घ्यायचे, कोण इंजिनिअरिंगला जाणार आहे, कोण मेडिकलला जाणार आहे, बी एस सी ॲग्री आहे, वेगवेगळे अनेक कोर्स आहेत त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातील विद्यार्थी वेगवेगळ्या विद्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रवेश त्या ठिकाणी घेत असतात. त्यासाठी वेगवेगळ्या संस्थांमार्फत अनेक दाखले त्या ठिकाणी मागणी होत असते. आणि मागील वर्षभरामध्ये दोन वर्षभरामध्ये असं जाणवलं का विद्यार्थ्यांची गुणवत्ता असते, कुणाला ऐंशी टक्के पडलेले असतात, नव्वद टक्के पडलेले असतात, कुणाला पंच्याण्णव टक्के असतात. मात्र ऐनवेळी तुम्ही जेव्हा फॉर्म भरता मग फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी तुम्हाला कळतं का आपला उत्पन्नाचा दाखला राहिला, आपला रहिवासी दाखला राहिला. मग कोणीतरी येतं, सर पाच वाजेपर्यंत शेवटची तारीख.
उद्यापर्यंत शेवटची तारीख आहे. मग दाखले देण्यासाठी जो काही मग आमचे जे अधिकारी असतील कर्मचारी, कारण दाखले देणं हा सेकंडरी पार्ट होता. इतरही अनेक कोण फील्डवर व्हिजिटवर असेल, कोणत्या मीटिंगमध्ये असतो आम्ही, आणि त्यावेळेस मग जर तुमचा दाखला देण्यामध्ये थोडासा जरी त्या ठिकाणी उशीर झाला तर आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतो. हा नुकसान होऊ नये आपल्याला. आणि दुसरी आणखीन एक महत्वाची गोष्ट होती का जर अशा पद्धतीने कॅम्प घेतले आणि तुम्ही ज्यावेळेस एका दिवसात दाखला पाहिजे म्हटलं का तुम्हाला बाहेर कोणीतरी त्रास देणारा भेटलाच म्हणून समजायचं, बरोबर आहे. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना असेल, ज्येष्ठ नागरिकांना असेल, कोणत्याही प्रकारच्या त्रासा त्रास न होता पारदर्शकपणे आणि जागच्या जागी तुम्हाला दाखले देण्याकरिता आपण आपल्या जिल्ह्यामध्ये सदरच्या मोहिमेअंतर्गत या ठिकाणी दाखले वितरणाचा आपण संपूर्ण तालुकाभरामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आज आपल्या या विद्यालयामध्ये आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आपल्या उपविभागाचे प्रांताधिकारी माननीय पडदुणे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला हा कार्यक्रम राबवताना झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय शेख सर या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा अतिशय बहुमूल्य वेळ या ठिकाणी दिला, त्यांची मदत या ठिकाणी झाली, जेणेकरून आज एक चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवू शकलो. फक्त मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे का आपल्या विद्यालयामध्ये अकरावी आणि बारावीचे दोन हजार विद्यार्थी आहेत, म्हणजे बारावीचे हजार विद्यार्थी जरी पकडले आपण तर हजार विद्यार्थी इथून बाहेर मला वाटतं हजार पैकी बरेचसे तुमच्याकडेच राहणार आहेत. तरी तुमच्याकडे पण तुम्ही दाखले घेतच असाल ना, तुम्ही पण जेव्हा बीएससी बीए साठी ऍडमिशन घेणार आपल्या विद्यालयामध्ये तुमचे जरी विद्यार्थी असले तरी तिथे एखादी ईबीसी साठी ची योजना आहे किंवा शिष्यवृत्तीची योजना आहे, त्याला तुम्हाला रहिवास दाखला लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल, कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. मग हे वेगवेगळे दाखले आपल्या विद्यार्थ्यांना विना सायास उपलब्ध व्हावे, कोणत्याही कष्ट न करता कोणत्याही ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी वारंवार चकरा माराव्या लागू नयेत या हेतूने आपण हा कार्यक्रम ठेवला होता आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु आणखीनही जे विद्यार्थी आपले राहिलेले असतील, आपल्या सर्व जे काही विद्यार्थी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याकडून मला त्यांना सूचना असेल तर त्यांना परत हा मेसेज द्या का तुमचे जे काही दाखले आहेत, कारण शेवटी त्रास आपल्याला होणार आहे, आपल्या वडिलांना होणार आहे, आपल्या पालकांना होणार आहे. शेवटी आपण सर्वजण शिक्षण घेतोय, आपल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यामुळे आपल्या पालकांचा पण त्रास आपण जर कमी करायचा असेल तर हे तुम्हाला पण माहिती पाहिजे का आपल्याला भविष्यामध्ये कोणते दाखले लागणार आहेत आणि ते आपण वेळेत काढून घेतले पाहिजे. आता जर असं कोणाला वाटत असेल तर मला रहिवास दाखला असं लागणारच नाही, रहिवासी दाखला हा एकदा जर काढला तर तुम्हाला आयुष्यभरासाठी आहे. आज नाही लागलं तुम्हाला दोन वर्षांनी लागेल, पाच वर्षांनी लागेल, दहा वर्षांनी लागेल. मात्र दाखले हे जे काही कागदपत्र आहेत हा रेकॉर्ड जर तुम्ही आता काढून घेतला तर भविष्यामध्ये इमर्जन्सीमध्ये तुम्हाला कोणताही त्रास हे दाखले काढताना होणार नाही या हेतूने आपण हे कॅम्प ठेवलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमची मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपले ज्येष्ठ नागरिक पण आहेत त्यांच्यासाठी पण आपण या ठिकाणी बोलवलं होतं का जे संजय गांधीचे पत्रकार बांधवांना पण सांगू इच्छितो का आपण एवढं त्यांच्यापर्यंत पोहोचलो का तुमचे आधार कार्ड आणून द्या, तुमचे अकाउंट नंबर द्या, परंतु बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्यांच्यापर्यंत मोठा शहर असल्यामुळे कदाचित त्यांच्यापर्यंत तो मेसेज पोहोचलेला नसेल. त्यामुळे आताच आपण मागच्या वेळेस वैरागमध्ये असा कार्यक्रम घेतला होता, जवळपास सातशे लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. आता हा आपण विद्यालयाशी संबंधित मर्यादित हा कार्यक्रम ठेवला असल्यामुळे आपला मुख्य फोकस हा विद्यार्थ्यांवरती होता. त्यामुळे विद्यार्थ्यांना वेळेमध्ये दाखले देणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. असे वेगवेगळे मोहीम जे आहेत, आपण जे काही शिबिर आहेत, मग आता आपण उद्या झाडफुकी विद्यालयात ठेवलेलं आहे, वेगवेगळ्या तालुक्यातील सर्व महाविद्यालयामध्ये आपण पुढील चार ते पाच दिवसांमध्ये हे शिबिर घेणार आहोत आणि जेणेकरून आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना वेळेमध्ये दाखले त्या ठिकाणी उपलब्ध हवेत या हेतूने आपण कार्यक्रम घेतला आहे. सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पत्रकार बांधवांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित माननीय आपले तालुक्याचे उपविभागीय अधिकारी पडदुणे साहेब यांना विनंती करतो की आपण दोन गोष्ट आपले मार्गदर्शन बोलू.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या निमित्ताने तहसील कार्यालय बार्शी यांच्यामार्फत व शिवाजी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जे आजचं शिबिर आयोजित केलेलं आहे, त्या शिबिरासाठी उपस्थित त्या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय शेख सर, त्यांचे तहसीलदार इरफान शेख, सर्व नायब तहसीलदार, अधिकारी, तलाठी, विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, दरवर्षी विद्यार्थ्यांची दहावी बारावीची महत्त्वाची वर्ष असतात आणि त्या वर्षी निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांना वाटतं की आता मला इतके टक्के मार्क्स पडले, मला इथे ॲडमिशन घ्यायचे, तिथे ॲडमिशन घ्यायचे. मग त्यांच्या गुणवत्तेवर ते त्यांची दिशा ठरवतात. बरेचसे कॉलेजेस आता तुमचं सेंट्रली झाले ॲडमिशन. ॲडमिशन सेंट्रली होत असताना कॅटेगरी वाईज ॲडमिशन होते.
शाहू कॉलेज किंवा आता इकडं सुद्धा तुमच्याकडे तसंच असेल की या कॅटेगरीची एवढी मुलं, त्या कॅटेगरीची एवढी, साठी त्यांचा कोटा ठरला. आणि मग तुम्ही ज्या कॅटेगरीतनं क्लेम करताय त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट असेल, त्या कॅटेगरीसाठी आवश्यक असणारे जे काही डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आवश्यक असतात. समजा बारावी झाल्यानंतर काही मुलांचे नीटमधून चांगले मार्क्स येतात, जेईमधून चांगले मार्क्स येतात आणि मग मेडिकल आणि इंजिनिअरिंगचे ॲडमिशन्स ओपन त्याच्या प्रोसिजर चालू होतात. त्या प्रोसिजर सुरू झाल्यानंतर त्याच्या मुलाच्या लक्षात येतं की आपण ओबीसीमध्ये आहे, आपल्याला नॉन क्रिमिनल दिल्याशिवाय ते ओबीसीचा आपल्याला लाभ घेता येत नाही आणि मग तो धावपळ करायला लागतो. उत्पन्नाचा दाखला काढण्यापासून ते नॉन क्रिमिनल काढण्यामध्ये त्याला एक दोन म्हणजे धावपळीत जरी काढायचं म्हणलं तरी दोन चार दिवस जातात, किती फॉलो घेतला तरी. मग या गोष्टी आपल्याकडनं होणार नाही, त्याच्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही नववी पास झाल्यानंतर दहावीत प्रवेश घेतला की हे सगळं सुरू करायचं. तुमच्या मागच्या पिढीला सांगा आता तुम्ही नववी पास झालं, दहावीत प्रवेश घेतला की डोमिसाईल काढायचं, नॅशनॅलिटी काढायचं, तुमच्या जातीचा दाखला काढायचा, नॉन क्रिमिनल काढायचं, या सगळ्या गोष्टी सुरू करायच्या आणि तुमची व्हॅलिडिटीला सुद्धा प्रकरण टाकून द्यायचं तुमच्या शाळा कॉलेजमध्ये. याचं कारण असं आहे की काही कालांतराने तुमच्या ऍडमिशन कन्फर्म झाल्यानंतर तुमच्या व्हॅलिडिटी सुद्धा मागितल्या जातात किंवा नोकरी लागल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडिटी मागितली जाते. आणि जसे तुमच्या कॉलेजमधून व्हॅलिडिटी काढणं सोपं आहे, स्वतंत्ररित्या व्हॅलिडिटी काढायची म्हटलं तर खूप धावपळ करावी लागते, ते तुम्हालाही माहित आहे. तुमच्या वंशावळीतले अनेक पुरावे गोळा करावे लागतात. आणि मग हे करत असताना तुम्ही जर सुरुवातीपासून जसं तुम्ही अभ्यासाचं प्लॅनिंग करता, गुणवत्तेचं प्लॅनिंग करता की मला एवढे टक्के मार्क्स पडण्यासाठी मी एवढं रिवाय एवढा अभ्यास केला पाहिजे, इतकी एफर्ट्स घेतले पाहिजे, तसं तुम्ही तुमच्या आयुष्याला दुसरी जोड देत असताना की कुठल्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं तर तिथं काय काय रिक्वायरमेंट आहेत, चांगल्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचे तिथं काय काय रिक्वायरमेंट आहेत, ते सगळे डॉक्युमेंट आपल्या हाताशी असणं हे आपलं प्री प्लॅन झालं. आणि मग प्री प्लॅन तुम्ही असाल तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, सहजगत्या तुमचं त्या त्या वेळेला ते ते ऍडमिशन होऊन जाईल. राजस्व अभियानचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना धावपळ न करता त्यांच्या लोकेशनला जाऊन हे सगळे कॅम्प आयोजित करावेत. आता सुदैवाने महासेवा केंद्राची संख्या भरपूर आहे.
आम्ही ज्या वेळेला तहसीलदार होतो त्यावेळेला दोन तीन महासेवा केंद्र कुठेतरी एका सर्कलमध्ये असायचे, एका दुसरं असायचे. आता तालुक्यामध्ये शंभर दीडशेच्या पुढे महासेवा केंद्र असतील, प्रत्येक गावात महासेवा केंद्र आहे. आणि मग तिथनंही तुम्हाला दाखले प्रोसेस करता येतात. दाखले दाखल्यासाठी आता तुम्ही कुणबीचा अनुभव घेतलेला आहे, बऱ्याच लोकांनी कुणबीचा अनुभव घेतला. बार्शी तालुक्यामध्ये एकोणीस हजार नोंदी जवळपास सापडल्या आणि आता अठरा हजार तीनशे दाखले दिले आम्ही, अगदी सहजगत्या दिले. कुठला कॅम्प नाही, काही नाही, रुटीन मध्ये अठरा हजार दाखले दिले ह्या एक वर्षाच्या स्पॅन मध्ये. हे ह्या बार्शी तहसीलचं यश आहे वेगळ्या अर्थानं. ज्या गोष्टीमध्ये आंदोलन झालं, ज्या गोष्टीमध्ये हे झालं, त्याच्यामध्ये बार्शी तहसीलमधनं जेवढं रेकॉर्ड सापडलं त्याच्या आधारे मला वाटतं एका एका रेकॉर्डच्या मागे पाच दाखले निघतील का नाही? पाच दाखले निघतील का नाही? एकोणीस हजार गुणिले पाच करा ना, पंच्याऐंशी हजार दाखले होऊ शकतात. आणि म्हणून कुठलाही गोष्टीला पुरावा लागतो आणि तो पुरावाचा शोध घेणं आवश्यक असतं. तसंच तुम्हाला सुद्धा तुमच्या जे जे समजा काही लोकांचे पुरावे आढळलेले त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा महाराजस्व अभियान शिबिराचा. आणि जे काही माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी मनोदय व्यक्त केला की विद्यार्थ्यांना अतिशय सुलभरित्या आणि सहजरित्या एक रेकॉर्ड ब्रेक दाखले आपल्या जिल्ह्यामधून हवेत, तर तुमच्या बार्शीतनं जसं कुणबीचं रेकॉर्ड ब्रेक दाखले आपण देऊ शकलो, पूर्ण म्हणजे डिव्हिजन मध्ये आपला नंबर आहे बार्शीचा, तर तसं इतर सुद्धा गोष्टीमध्ये बार्शीचं व्हावं. एकशे अडतीस गाव आहेत, मोठं संख्या आहे आणि सगळ्यांनी मिळून चांगल्या पद्धतीनं काम केलं. मंडळ अधिकारी, तलाठी, सर्कल आणि तुम्ही सगळे विद्यार्थी सामोरे आलात की आम्हाला घ्यायचे आहेत म्हणून. अगदी नववीचे विद्यार्थी आले तरी सुद्धा येणार आम्ही, काही अडचण नाही. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढं मी बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर. अगदी अमूल्य असं मार्गदर्शन विद्यार्थी आणि नागरिकांना या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांनी केलेलं आहे. साहेबांना एक छोटीशी विनंती करतो की या ठिकाणी सकाळपासून उपस्थित विद्यार्थी आणि नागरिक यांचे काही प्रमाणामध्ये दा-, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दाखले तयार झालेले आहेत आणि ते आपण मंजूर करून त्याचे प्रिंट सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तरी आपण माननीय साहेबांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही विद्यार्थी यांचे दाखले साहेबांच्या हस्ते वाटप करूया. या ठिकाणी श्वेता सिद्धेश्वर चिपडे यांनी समोर येऊन साहेबांच्या हस्ते प्रमाणपत्र हस्तगत करण्यात यावे.
यानंतर विशाल गुळमुळे गुळमिरे यांनी समोर यावे. यांचा या ठिकाणी रहिवास आणि उत्पन्न दोन्ही दाखले आज करून त्यांना आज लगेच साहेबांच्या हस्ते वितरित करण्यात येत आहे. यानंतर करडे आर्यन विक्रम यांना विनंती करतो की त्यांनी समोर येऊन आपले दाखले आपण हस्तगत करण्यात यावे. त्यांचे उत्पन्न आणि डोमासाईल दोन्ही प्रमाणपत्र आपण साहेबांच्या हस्ते वितरित करत आहोत. यानंतर बालेराव सौमित्र सचिन यांनी समोर यावे. त्यांचा या ठिकाणी जातीचा दाखलेला टाकलेला आहे. आपण त्यांची काल प्रोसिजर करून आज त्यांना आपण वाटप करत आहोत. सर्वांचे धन्यवाद. आता दिवसभर आपलं याच प्रकारे कॅम्प सुरुवात राहणार आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक नागरिक आणि विद्यार्थी यांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारे आपल्याला या ठिकाणी अडचण आली तर मी बदेराव साहेब आणि इतर सर्व आमचे तलाठी आणि मंडळाधिकाऱ्यांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आपलेही सर्व सीएससी केंद्र चालक हे आपल्याला सर्वांना सर्व प्रकारचे सहकार्य करतील. तरी आपण अधिकाधिक संख्येने सदर शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्या भविष्यामध्ये जे काही प्रमाणपत्र लागणार आहेत.